बिग बॉसच्या उद्याच्या भागामध्ये सदस्यांना जनतेचं त्यांच्या बाबतीत काय मत आहे हे पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. उद्याच्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश सर घरातील सदस्यांना महाराष्ट्राच्या जनतेचं त्यांच्या बाबतीत काय मत आहे हे सांगणार आहेत. तर कोणाबद्दल महाराष्ट्राची जनता काय म्हणते हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जनतेचं मत रितेश सर घरातील सदस्यांना वाचून दाखवणार आहेत. तर पहिला मेसेज होता घनश्याम आणि वैभवसाठी, ज्यामध्ये असं लिहिलं होतं की बिग बॉस मराठीच्या घरातील सर्वात कमजोर दोन सदस्य म्हणजे वैभव आणि घनश्याम. त्यानंतरचा मेसेज abhijeet sawant आणि arbaz patel यांच्यासाठी होता, ज्यामध्ये जनतेने अरबाजला असं लिहिलं होतं की तुझ्यासारख्या पावडर बॉडीला देखील अभिजितने लोळवलं. तसेच तिसरा मेसेज डीपी दादांसाठी होता, ज्यामध्ये असं लिहिलं की डीपी दादा, निक्की आणि ग्रुपला आता भिडा, चांगलंच भिडून दाखवा. त्यावरती डीपी दादा असं म्हणाले की भिडलो तर मी अजून कोणालाच नाही, पण भिडायला लागलो ना की मग मी सगळ्यांना दाखवेल. तर मित्रांनो, उद्याचा भाग खूप रंगतदार असणार आहे. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घरातील सदस्यांबाबतीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.